प्रत्येक सण हा काही ना काही गोष्टींसाठी खूप महत्त्वपूर्ण असतो. तर आजचा तो दिवस उगवलेला आहे. तर आवडता दिवस आहे. बाप्पांची आपण आतुरतेने प्रत्येक दिवसाची वाट बघत असतो. तर पूजेमध्ये सर्वप्रथम बाप्पांनाच आपण विराजमान करत असतो, त्यांची पूजा विधी करत असतो. परंतु आजचा दिवस तुम्हाला माहितीच असेल किती महत्त्वाचा होता ना. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मला भरपूर कामं होती, बाहेर पण जायचं, घरातील कामंसुद्धा करायची, मनात नसतानासुद्धा बरंचसं काही होत असतं. तर मला वाटलं नव्हतं की मी सायंकाळी मंदिरात जाईल. इच्छा तर होती फार माझी की आज आपण दर्शनाला जाऊया बाप्पांच्या, पण म्हटलं वेळ मिळाला तर नक्कीच जाऊया. अशी बरीचशी कामंसुद्धा होती, ती करून मग आपण जाणं हे खूप वेगळी गोष्ट असते. तर आज डेकोरेशन करायचं होतं. तर तुम्हाला माहिती असेल प्रत्येक सणांना मी किती महत्त्व देत असते. आणि आज तर बाप्पांचा जन्मदिवस, बाप्पांचा बड्डे, तर आपण किती चांगल्या प्रकारे साजरा करायचा ना. ही बाप्पांची मूर्ती माझ्या हॉलमध्ये नेहमी असते, पण म्हटलं आज आपण यांना वेगळं रूप देऊया, वेगळी सजावट करूया. तर मी अशा प्रकारे सजावट केलेली आहे हॉलमध्ये. काही किरकोळ कामानिमित्ताने बाहेर पडली आणि भैरवनाथांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. मनात सुद्धा नव्हतं की आज दर्शन होईल. वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या मंदिराची सजावट सुरू होती. आज तिळीला अत्यंत महत्त्व आहे. तर तिलकुंठ चतुर्दशी, माघी जयंती, तर बाप्पांच्या या दिवसाला तिळदान करणे, तिळीपासून बऱ्याचशा वस्तू बनवल्या जातात, बाप्पांना अर्पण केल्या जातात. तर आज म्हटलं चला आपण मोदक बनवूया तिळीपासून बनवलेले. तर आज बघा देवघरसुद्धा किती प्रसन्न झालेलं आहे. पूर्ण पांढऱ्या फुलांचं मी डेकोरेशन इथे केलेलं आहे. तर काही दिवसांपूर्वीच मी हे गजरे आणलेले होते. म्हटलं चला आज आपण या ठिकाणी अशा प्रकारे डेकोरेशनमध्ये याचा उपयोग करूया. आपण तर बरीचशी फुलंसुद्धा विकत आणत असतो, पण कधीकधी परवडत नाही आपल्याला असे गजरे वगैरे आणणं, तर आपण आर्टिफिशियल फुलंसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर ही जी गजरे आहेत ती काही दिवसांपूर्वी हळदी कुंकवासाठी आणली होती. म्हटलं चला आपण डेकोरेशनमध्ये सुद्धा याचा उपयोग करू शकतो, म्हणून मी जास्तच खरेदी केली. आणि खरंच या फुलांमुळे सुद्धा आपण डेकोरेशनमध्ये भरपूर आयडिया वापरू शकतो. आणि हा फोटो बघू शकता, शिवपार्वती, तर हा फोटोसुद्धा मी नवीन बनवलेला आहे. माझा या आधीचा फोटो होता तर तो ब्लॅक अँड व्हाईट होता आणि तो आम्ही घरीच प्रिंट केलेला होता. वेळेवर म्हटलं चला आपण घरीच प्रिंट करून घेऊया, परंतु आता म्हटलं त्या ठिकाणी तर शिवपरिवाराचा पूर्ण फोटो हवा असतो आपल्याला. तर आज बाप्पांची जयंती आहे आणि शिवपरिवाराचा फोटो ठेवणे खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आईवडील तर हजर हवेत ना अशा पूजांमध्ये. तर बाप्पांचा आज जन्म आहे, तर मी हळदीपासून सुद्धा बाप्पांची मूर्ती तयार केलेली आहे. कोणतीही पूजा करत असताना भाव महत्त्वाचे असतात. तर आज म्हटलं पूर्ण दिवसामध्ये आपण बाप्पांचे नामस्मरण करत पूजाविधी करूया. तर माझं एवढं पूजेमध्ये डेकोरेशन का असतं, तर हेच मेन कारण असतं. कोणतीही सजावट करायची म्हटली, पूजा करायची म्हटली का आपण त्यामध्ये मग्न होऊन जात असतो आणि आपल्याला कशाचेच भान राहत नाही. आणि एक तास लागो, दोन चार तास, असं कितीही वेळापर्यंत आपण त्याच्यामध्येच गुंतून राहतो. तर भावना कशा आपल्या देवांच्या याच्यामध्येच गुंतलेल्या असतात, इतरत्र भटकत नसतात. तर हेच मेन कारण असतं. तर आज मी बाप्पांच्या मूर्तीला चंदन आणि तीळ अशा प्रकारे टाकून त्यांना स्नान केलेलं आहे. म्हणजे तिलकुंठ चतुर्दशी आहे आणि आपण बाप्पांना अशा प्रकारे स्नान करणं खूप महत्त्वपूर्ण होतं. तुम्ही लेपन करू शकता किंवा अशा प्रकारे पाण्यामध्ये टाकून सुद्धा आपण त्यांना स्नान घालू शकतो. कोणत्याही एखाद्या वस्तूला महत्त्व देऊन ती अर्पण केली म्हणजे त्या वस्तूमधील जे फायदे असतात ते आपल्या शरीरापर्यंत पोहोचत असतात. तर हीच एक भावना असते खरं तर. आपल्या वाढदिवसाला देखील आपण उटणे लावून आंघोळ करत असतो. तर आज बाप्पांचा वाढदिवस आहे, तर अशा प्रकारे फुलाने, शुद्ध जलाने मी अभिषेक केलेला आहे. मनाला अगदी प्रसन्न वाटत होतं. आपण अशी पूजा जर केली तर आपल्या घरातील वातावरणसुद्धा प्रसन्न होत असतं. तर आज पूजेमध्ये मी सर्वत्र दिवे प्रज्वलित केलेले आहे. तर लख्ख असा दिव्यांचा प्रकाश मनाला सुद्धा खूप प्रसन्न वाटत होतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपण दिवे एवढे का लावत असतो आणि का लावले जातात? खरं यामध्ये एक मेन महत्त्व म्हणजे जे काही दिवा आपण लावतो त्याच्यामध्ये आपल्या घरातील नकारात्मकता सगळी निघून जात असते आणि आपल्या घरी पॉझिटिव्ह होत असतं. आपल्याकडून दिव्याचं दीपदानसुद्धा होत असतं. आपल्याला खरं वेळ मिळत नाही दीपदान करायला बऱ्याचदा, पण आपण असे जर दिवे लावले घरामध्ये आणि सजावट जर केली म्हणा किंवा प्रसन्न वाटण्यासाठी असो किंवा देवांसाठी असो, तर त्याच्यामुळे आपल्याला फायदाच होत असतो. तर आज होमसुद्धा करणं तेवढंच महत्त्वपूर्ण होतं. होम केल्याने घरातील नकारात्मकता निघून जात असते. तर होम करण्यासाठी मी अशा प्रकारच्या वस्तू घेतलेल्या आहेत. तर या वस्तू माझ्या कायमस्वरूपी घरामध्ये अवेलेबलच असतात. तर त्याकरिता मी बॉक्स तयार केलेले आहेत आणि त्या बॉक्समध्येच मी या वस्तू ठेवत असते. देवांचे नामस्मरण करत आपण ज्यावेळेस होम हवन करतो ना, प्रत्येक देवी देवतांची आहुती टाकत असतो. देवांचे नामस्मरण होतं आणि आपल्या घरामध्ये अशा प्रकारे होमसुद्धा होऊन जात असतो आणि नामस्मरण केल्याने पूर्ण वास्तू ही पॉझिटिव्ह होत असते.
आपल्याला पूजा करतेवेळी वेळ जर नसेल होम करण्यासाठी तर आपण सायंकाळच्या वेळेसुद्धा होम हवन करू शकतो. सायंकाळची वेळसुद्धा अशा गोष्टींसाठी खूप महत्त्वपूर्ण असते. तर अशा डब्यांमध्येच मी होमचं साहित्य ठेवलेलं आहे आणि गजरे तुम्ही बघितले असेल मी कुठे कुठे लावलेले आहेत. तर आपण उरली डेकोरेशनमध्ये म्हणा किंवा समयांच्या बाजूलासुद्धा आपण ठेवू शकतो, परंतु आपण जे रिअल फुलं असतात त्यांचासुद्धा समावेश तेवढाच करणे तेवढं महत्त्वाचं आहे. आर्टिफिशियल जरी फुलं आपण वापरलेली असली तरीसुद्धा रिअल फुलांना तेवढंच महत्त्व आहे. आपण उरली डेकोरेशनमध्ये जी पाण्यामध्ये फ्लोटिंगमध्ये फुलं टाकतो ना ते रिअल फुलंच टाकावी, कारण जे पॉझिटिव्ह निगेटिव्ह थॉट असतात ना ते यामार्फत आपल्याला मिळत असतात. तर निगेटिव्ह जे विचार आहेत, घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती सगळी फुलांमध्ये जात असते. तर आपण बऱ्याचदा समई लावतो, दिवे प्रज्वलित करतो, तर अशा प्रकारे काही ना काही संकेत मिळत असतात. तर आज मला संकेत मिळालेला आहे म्हणजे जे जास्वंदाचं फूल असतं ना त्याचप्रमाणे या दिव्यामधील ज्योत आहे ना ती दिसत होती, म्हणजे पाकळ्या पाकळ्या असं त्याचं स्वरूप तयार झालेलं होतं. तर हा एक प्रकारचा आशीर्वाद असतो आपल्याला देवी देवतांचा. तर त्यानंतर मंदिरात आलेली आहे बाप्पांच्या दर्शनासाठी आणि बघा इथे रांगोळीसुद्धा किती सुंदर काढलेली होती मंदिरामध्ये. तर आल्यानंतर आपलं बाप्पांचं दर्शन म्हणा, देवी देवतांचं दर्शन होऊन जात असतं. सकाळपासून आस लागली होती ती म्हणजे मंदिराची, मंदिरात जाऊन दर्शन घ्यावंसं. आपण रोज जमतं न जमतं, परंतु अशा महत्त्वाच्या दिवसांमध्ये सुद्धा मंदिरात जाणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या घरापेक्षाही मंदिरामधील जी पॉझिटिव्हिटी असते ती आपल्याला हवी असते आणि दर्शनसुद्धा झालेलं आहे. ते बघू शकता अशा प्रकारे मी पूजाविधी केलेली आहे. तर आज बाप्पांचे आईवडील तर त्यांच्या त्यांचं दर्शन घेणं तेवढंच महत्त्वपूर्ण होतं. तर मी इथे त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आजचा पूर्ण दिवस मी साजरा केलेला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री गणेशाय नमः. ज्यावेळेस तुम्ही कमेंटमध्ये एखादा मंत्र लिहिता किंवा म्हणताना तर तुमच्याकडून सुद्धा नामस्मरण होत असतं.